उल्हासनगरमध्ये भाजपा आमदारानं केलेल्या गोळीबार प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट. भर पोलीस स्टेशनमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकावर गोळीबार करणारे भाजपा आमदार गणपत गायकवाड यांना 11 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. गायकवाड यांच्यासह तिन्ही आरोपींना 14 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आरोपी गणपत गायकवाड यांना पोलिसांनी संध्याकाळी उल्हासनगर कोर्टात हजर केलं तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलण्याचाही प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना बोलू दिलं नाही. अवघ्या काही मिनिटातच पोलिसांनी गायकवाडांना कोर्टाबाहेर आणलं. पोलिसांनी 14 दिवसांची पोलीस कोठडी मागितली, मात्र न्यायमूर्ती ए. ए. निकम यांनी 11 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
कोर्ट ने 14 फरवरी तक पुलिस कस्टडी दिया है. इसके ऊपर we cannot disclose anything. Investigation is going on. It is not the right time to disclose anything. Court has considered our request and court ने 14 फरवरी तक पुलिस को टाइम दिया फॉर इन्वेस्टिगेशन. तो इसके ऊपर हम लोग कुछ अभी बोल नहीं सकते. It is not the right time to speak anything about the case.
Sir, VC से रिमांड कंडक्ट करने की जो पहले कोशिश हुई थी, आपने उसको रोका था और आपने एप्लीकेशन की थी।
नहीं, कोर्ट ने, ये कोर्ट का खुद का ये decision. So they have said that let the accused produce before the court for the fair consideration of the remand.
Sir, Ganpat Gaikwad यांच्या मुलाचं देखील नाव आलं आहे,
और सर, गणपत गायकवाड ने कोर्ट के सामने आरोप भी लगाए पुलिस पे और
नहीं
त्यांची
जांच पे।
नहीं नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ आरोप, कोई आरोप किसके ऊपर नहीं है, कुछ नहीं हुआ है.
कोई आरोप मुलाचं देखील नाव आलं, काय त्या संदर्भात?
नहीं, कुछ बात नहीं हुई. Part of argument.
हम Submission.
या स्टेजला काही बोलता येत नाही त्या संदर्भात. त्यांची जे case आहे.
Rahul will know will.
आमदार साहेबांना धक्का देत आतमध्ये घेऊन गेले आणि धक्का देत त्यांना परत बाहेर आणले आणि ते बोलले मला मीडियासमोर बोलून द्या. मीडियासमोर त्यांना बोलून नाही दिलं. त्यांनी जजच्या समोर पण हेच सांगितलं की माझ्या पोराचं नाव वैभव सेठ गायकवाडांचं नाव उगाच त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्यांचं काय नसताना त्यांनी घेतलं. मी त्याचा तिथं I witness होतो तिथं आतमध्ये. ते जजला पण बोलले आमदार साहेब, पण ते नंतर पोलिसांना बोलले मला फक्त 5 मिनिट मीडियाला बोलून द्या. 5 मिनिटं मीडियाला न बोलता त्यांना धक्काबुक्की करून आतमध्ये टाकलंय. जसा एक मोठा गुंडा आहे त्याच्या इथं दडपशाहीचं सरकार चालू आहे. आमदारनी 4 वेळा खिडक्या उघडल्या पण आमदारांचा हात जबरदस्ती मारून खिडक्या बंद केल्या. ह्याचा आम्हाला उगाच सरकारचा मुख्यमंत्रीचा दबाव आहे.